संजय राऊतांचं प्रकाश आंबेडकरांना प्रत्युत्तर, चर्चा माझ्याशी नव्हती तर मविआसोबत. महाविकास आघाडीच्या चर्चेत स्वतः शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले, बाळासाहेब थोरात असे प्रमुख लोक चर्चा करत होते. मी कुठेच नव्हतो. वंचित बहुजन आघाडीला पहिल्यापासून सन्मानाने वागवले. वंचितला चार जागांचा प्रस्ताव होता. बंद दाराआडच्या चर्चा आम्ही बाहेर करत नाही. अकोल्यासह तीन जागांचा प्रस्ताव होता. आमची विद्यमान रामटेकची जागा द्यायला तयार होतो. काँग्रेसकडून चांगली जागा देण्याची तयारी होती. चर्चा माझी आणि प्रकाश आंबेडकरांची नव्हती, चर्चा महाविकास आघाडीची होती, असं प्रत्युत्तर संजय राऊतांनी प्रकाश आंबेडकर यांच्या टीकेवर दिलंय. संजय राऊत म्हणाले, जे संविधान संपवण्याचा प्रयत्न करतायत त्यांना अप्रत्यक्ष मदत होईल, असं कोणी वागू नये या मताचे आम्ही आहोत. चार जागांचा प्रस्ताव होता. चर्चा अत्यंत चांगल्या वातावरणात झाली. बाळासाहेब आंबेडकर आजही प्रिय आहेत. वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीसोबत असायला हवी, यात काय खोटं काय आहे? किंबहुना वंचित बहुजन आघाडी आणि शिवसेनेची युती आधीच झालेली आहे, त्यात उद्धव ठाकरेच होते असं त्यांनी सांगितलं. तर बंद खोलीत ज्या चर्चा झाल्या त्या आमच्यात आहेत. रामटेकच्या जागेचा प्रस्तावही होता. शिवसेना त्या जागेचा त्याग करायला तयार होती. प्रकाश आंबेडकर मोठे नेते, आमची खेळीमेळीत चर्चा झाली. प्रकाश आंबेडकर यांच्यासोबत राहावेत यासाठी उद्धव ठाकरे, शरद पवार यांनी शेवटपर्यंत प्रयत्न केलेत. दिल्लीतील काँग्रेस नेत्यांनी प्रयत्न केले, त्यामुळे महाविकास आघाडीतील कोणी खोटं बोलतंय हे वाटत नाही, असंही संजय राऊत यांनी म्हटले. दरम्यान अकोल्याची जागा आमची नाहीच, मग त्यावर आम्ही कशाला चर्चा करू? जागा वाटपावर कधीही स्वतंत्र चर्चा झाली नाही. सिल्वर ओक मातोश्रीवर कधीही जागा वाटपावर चर्चा झाली नाही. महाराष्ट्रातील समन्वयावर चर्चा झालेली आहे. देशातील जनतेने ठरवलं आहे. लोकशाही आणि संविधान यांच्या विरोधात जी भूमिका घेत घेत आहेत त्यांच्या पाठीशी उभं राहायचं आहे. तीन एप्रिलला मविआची पत्रकार परिषद आहे. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे त्यात मिळतील, असंही संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे.
मला माहीत नाही, ही महाविकास आघाडीची चर्चा होती, त्या शरद पवार होते, स्वतः उद्धव ठाकरे होते, मी कुठेच नव्हतो. उद्धव ठाकरे, शरद पवार, नाना पटोले असे प्रमुख लोक चर्चा करत होते ना. तर ठीक आहे, त्यांनी एक भूमिका मांडली आहे आणि वंचित बहुजन आघाडीला पहिल्या दिवसापासून आम्ही सन्मानानंच वागवलं, त्याच्यात फार हे सगळ्यांना माहिती आहे. त्यांना प्रस्ताव जो होता तो चार जागांचाच होता आणि बंद दाराआडच्या चर्चा आम्ही बाहेर शक्यतो करत नाही समाज माध्यमांवर.
अकोल्यासह तीन जागा हा प्रस्ताव होता. त्याच्यामध्ये आम्ही आमची रामटेकची विद्यमान जागाही द्यायला तयार होतो. रामटेक ही आमची सिटिंग सीट आहे, आम्ही तोही त्यांच्यासमोर प्रस्ताव ठेवला होता. काँग्रेस पक्षाकडून एक चांगली जागा देण्यात येत होती. त्याच्यामुळे चर्चा चांगल्या वातावरणात होत्या. एका बैठकीला स्वतः उद्धव ठाकरे, प्रकाश आंबेडकर हजर होते. फोर सीझनचं आपल्याला माहीत असेल, शरद पवार साहेब हजर होते. चर्चा माझ्या आणि त्यांच्यात होत नव्हती, चर्चा महाविकास आघाडीत होत होती.
ते म्हणतात की तुम्ही खोटं बोलतात, म्हणजे कालचं ट्विट आणि आजची पत्रकार परिषद यामुळे ते तुम्हाला असं म्हणतात की एक तर जागांचा प्रस्ताव आणि दुसरं म्हणजे ते आता थेट भाजप विरोधी तिसरी आघाडी त्याचं कदाचित नेतृत्व ते करू शकतात, त्याचा फटका.
काय खोटं बोलतात? करू करू द्या, करू द्या, काय हरकत नाही. जे लोक संविधान खतम करू इच्छित आहेत त्यांना अप्रत्यक्ष मदत होईल असं कोणी वागू नये असं या मताचे आम्ही आहोत. आणि चार जागांचा प्रस्ताव होता. आमची चर्चा अत्यंत चांगल्या वातावरणात होत होती किंवा झाली. आम्हाला सगळ्यांना बाळासाहेब आंबेडकर आजही प्रिय आहेत. वंचित बहुजन आघाडी ही महाविकास आघाडीबरोबर असायलाच पाहिजे, ही आमची भूमिका आहे. यात खोटं काय आहे? याच्यामध्ये खोटं काहीच नाही आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.